नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण संत ज्ञानेश्वरांचा अभंग आज बघणार आहोत आणि आधी अभंग सांगते आणि त्याचा अर्थही सांगते. तर निळे मंडळी निळवर्ण सावळी, तेथे वेधलीसे बाळी ध्यानरूपा, वेधू वेधला निळा पाहे घन निळा, विरहणी केवळा रंगरसने. निळवर्ण अंभ निळवर्ण स्वयंभ, वेधे वेधून लभे वैकुंठीचा. ज्ञानदेव निळी हृदयी सावळी, प्रेमरसे कल्लोळी बुडी देत. याचा अर्थ असा आहे की नीलवर्ण आकाशासारखा सावळा पण निळी झाक असलेला कृष्ण बाल्यावस्थेत पाहिल्यावर त्याच्या दर्शनाचे वेध लागले. त्या आकाशीच्या निळेपणाला पाहून त्या घननिळाचे वेध लागलेली विरहिणी त्याचे नामस्मरण तोंडाने करू लागली. तो घननिळा व त्या निळ्या रंगात रंगलेली विरहिणी मात्र तो वैकुंठाचा निळा भेटत नाही, त्याचे तिला वेध लागले आहेत. त्या नीलवर्ण असलेल्या माझ्या हृदयात त्याच निळ्या रंगाने रंगून त्यात प्रेमरस कल्लोळ करून बुडी दिली असे माऊली सांगतात. विरहिणी म्हणजे जिनं कृष्णाला बघितलं, कृष्णाचं निळपण तिला कृष्णाच्या बाल्यावस्थेत घेऊन गेलं, अशा विरहिणीला म्हणजे अशाच एका विरहिण अशा स्त्रीला संत ज्ञानेश्वर म्हणतात. तर वैकुंठीचा निळा, वैकुंठवासी जो आहे, वैकुंठाचा अधिपती जो श्रीकृष्ण, तर तो निळ्या रंगाचा आहे आणि आपल्याला माहीतच आहे त्याचा रंग निळा असतो. तर नीलवर्ण आकाशासारखा सावळा पण निळी झाक असलेला कृष्ण बाल्यावस्थेत पाहिल्यावर त्यांच्या दर्शनाचा वेध लागलेत. ज्यावेळी अशी स्थिती निर्माण होते की आपण सगळ्याच्या पलीकडे गेलेलो असतो, त्यावेळेस त्या अवस्थेत ज्ञानेश्वरांना कृष्णाचं बालपण दिसलं. ते सगळ्याच्या पलीकडे गेले होते आणि त्यावेळेस त्यांनी जेव्हा आपली आपलं ध्यान लावलं त्यांनी आणि त्यावेळेस त्यांना कृष्णाचं बालपण दिसलं. तेव्हा त्यांनी जेव्हा कृष्णाचं बालपण दिसलं तेव्हा त्यांनी हे वर्णन आपल्या अभंगात केलेलं आहे. तर नीलवर्ण आकाशासारखा आहे तो, सावळा पण त्याच्या डोळ्यात निळी झाक आहे. त्या आकाश जसं निळं असतं तसं घननिळ, आपण घननिळा म्हणजे घन म्हणजे आकाश आणि ते आकाश निळं असतं म्हणून त्याला की नाही घननिळा म्हणतात. तसंच घननिळा वेध लागलेली विरहिणीचे त्याचे नामस्मरण तोंडाने करू लागली. विरह झालेली ती विरहिणी, तर तो घननिळा आणि त्या निळ्या रंगात रंगलेली विरहिणी, मात्र तो वैकुंठाचा निळा तिला भेटत नाही. त्याचे वेध लागले तिला. त्या नीलवर्ण असलेल्या माझ्या हृदयात त्याच निळ्या निळ्या रंगाने रंगून त्यात प्रेमरस कल्लोळ करून बुडी दिली असे माऊली सांगतात. तर कसा वाटला हा अभंग? जर अभंग आवडला असेल तर लाईक करा आणि जर असेच अभंग तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचवायचे असतील किंवा तुम्हाला ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल तेव्हा असेच अभंग तुमच्यापर्यंत पोचतील. तर आपण पुढच्या भागामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये असाच आणि एक अभंग बघूया. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.